सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज मी पहिल्यांदाच डेली ब्लॉग असतात ना तशा पद्धतीचा एक ब्लॉग काढला आहे. माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत त्या नेहमी म्हणतात की एकतरी तसा ब्लॉग काढ, म्हणून आज पहिल्यांदाच मी असा हा डेली ब्लॉग काढण्याचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही पूर्ण घराची डीप क्लिनिंग करणार आहे. तर इथं बघू शकताय सगळीकडे घाण झाल्या, म्हणजे काळं काळं डाग पडलेत. तर हे बघा असं हे शेवाळ चढल्यासारखंच झालं. इथं पाऊस खूप असतो त्यामुळे अशी अवस्था होते. कितीही सुंदर घर असू द्या, कितीही स्वच्छ ठेवू द्या, हे असंच होतं प्रत्येकाच्या घरी. म्हणून म्हणून जरा पाऊस कमी झाला की सगळेच असं स्वच्छता करून घेतात. इथं पाऊस कधीच बंद होतो असं म्हणताच येणार नाही. पावसाळा संपला तरी इथं पाऊस येतो, कधी पण पाऊस येतो. तर एवढं सगळं घाण झालेलं आहे. तर तर आम्ही आता हे सगळं स्वच्छ करतो आहे. तर हे बघा मोटरनं सगळं आम्ही स्वच्छ करून घेतो आहे. इथं बघू शकता किती घाण झाले सगळीकडे, एकदम शेवाळ चिटकून बसले. आणि रोज झाडून काढताना किंवा रोज पतीजी हे धुवून काढतात त्यावेळेस त्यांना नेहमी असं वाटत होतं की हे स्वच्छ करायला पाहिजे, स्वच्छ करायला पाहिजे, पण तो दिवसच येत नव्हता. आणि आज संडे आहे म्हटल्यावर म्हटलं की आज करावं, कारण आज सगळेच घरी असतात आणि टाईम पण होता, म्हणून आम्ही आज कुठेच फिरायला जाण्याचा प्लॅन केला नाही. म्हटलं घर स्वच्छ करावं, म्हणजे बाहेरचं, आतलं तर घर रोजच क्लीन असतं त्यामुळे आतलं काही इश्यू नाही, बाहेरचं तर तर हे सगळं ह्या फोर्सवाल्या मोटरनंच काढू शकतो आपण. ब्रशनं वगैरे मी किती पण घासलं तर हे निघतच नाही. त्यामुळे मग आम्ही काय करतो की जरा पाऊस कमी झाला की सारखं असं हे धुवून काढतो. पण सारखं सारखं धुवून काढल्यानंतर काय होतं, ह्याची जी फिनिशिंग आहे, वरचा लेअर फिनिशवाला असतो तो निघून जातो, म्हणून जास्त पण ह्याला धुता येत नाही. तरी आम्ही काढतोच. म्हणजे आता ह्याची फिनिशिंग गेली आहेच ॲक्च्युली सांगायचं म्हणजे. तर हे बघा असं हे निघतं आणि स्वच्छ केल्यानंतर मस्त वाटतं एकदम, असं सगळी घाण निघून जाते ना, त्यामुळे छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. आणि स्वच्छ केल्यानंतर मी पण मी तुम्हाला दाखवते कसा लुक दिसतोय ते. आणि हे दिसतंय सोपं, बट अजिबात सोपं नाही. करताना हात अवघडून जातोय, हात दुखतो का तर की लय पावर असते ना ह्याच्यामध्ये, आणि पाण्याला एवढं फोर्स असतं, चुकून आपला हात जरी ह्याच्या पुढे गेला तर स्किनसुद्धा निघू शकते. तर आत्ता मी आत आली, आधी अभ्यास करत बसल्या. आधीला म्हटलं मी स्वयंपाक करते तोपर्यंत तू पण अभ्यास कर, नंतर आपण सगळेच मिळून बाहेरचं क्लीन करूया. तोपर्यंत पतीजी फक्त बाहेरचं क्लीन करतायत. आज मी कशा पद्धतीने चिकन बनवते ते तुम्हाला बघायला भेटेल. चिकन वगैरे बनवण्याचा बेत सुरू आहे. आज मी फटाफट बनणार एकदम साध्या पद्धतीचं चिकन बनवते. तर मी चिकनला स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद लावून चांगलं मिक्स करून ठेवते. तर एकापासून मी ग्रेव्ही बनवणार आहे आणि दुसऱ्यापासून रोस्ट बनवणार आहे. म्हणजे आधीला रोस्ट आवडतं.
तर हे ताटात जे चिकन मी ठेवलं आहे त्यापासून मी रोस्ट बनवणार आहे. त्यासाठी थोडेसे मोठे पीसेस ठेवलेत. तर आता हे असंच पंधरा वीस मिनटं मी ठेवणार आहे. तर इथं पहा मी ओला नारळ बारीक करून घेतला आहे आणि इथं आपला कांदा लसूण मसाला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि तमालपत्र घेतलं आहे. आणि मी याच्यामध्ये खडे मसाले काहीच वरून टाकत नाही, कारण की हा जो कांदा लसूण मसाला आहे तो फ्रेश आहे, मी आत्ताच बनवला आहे. माझा इथला संपलेला म्हणून मी मिक्सरवर बनवला आहे आणि स्ट्रॉंग एकदम त्याचा फ्लेवर आहे, त्यामुळे मी काही ॲडिशनल मसाले टाकले नाहीत. आणि आता मी कशा पद्धतीने चिकन बनवते बघा. जर रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. हे बघा, ह्याच्यामध्ये कुकरमध्येच तेल टाकलेलं आहे, जिरं टाकते, त्याच्यानंतर अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती टाकते. हे थोडंसं हलवून घ्यायचं आणि थोडंसं फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. तर इथं मी एक एक छोटा कांदा घेतला आहे, म्हणजे जास्त क्वांटिटी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्या जास्त कांद्याचा फ्लेवर ह्या ग्रेव्हीमध्ये असायला आवडत नाही. म्हणजे आपण एकदम फटाफट चिकन बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. आणि इथं ना मी ओला नारळ बारीक करून घेतला आहे आणि इथं वाळलेला नारळ सहजासहजी भेटत नाहीत, त्यामुळे ओलाच नारळ मी थोडासा फ्रीजमध्ये ठेवलेला होता, म्हणजे जरा सुकलेलाच होता तो, आणि तो बारीक करून घेते. कांदा चांगलासा लालसर कलरचा झाला त्यावेळेस मी जो नारळ आपण बारीक केलेला होता तो टाकला आणि हे बघा ह्याचा पण कलर ब्राऊन झालेला आहे. ब्राऊन कलर झाला की जो आपला कांदा लसूण मसाला आहे तोही टाकायचा. तर इथं मी पाच मोठे चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. किती ग्रेव्ही पाहिजे, किती तिखट पाहिजे तुम्हाला आणि तुमच्या घरचा कांदा लसूण मसाला कसा आहे, म्हणजे स्ट्रॉंग फ्लेवरचा आहे की नाही, तर सगळं काही अंदाज घेऊनच तुम्ही ह्याच्यात मसाला ॲड करा. आणि हे बघा, हे ह्याच्यामध्ये मी चिकन पण ॲड केले आणि सगळं मिक्स करून घेते. तर मिक्स केल्यानंतर आता मी त्याच्यावरती एक ताट ठेवले आणि त्याच्यावर पाणी ठेवले, म्हणजे थोडंसं पाणी सुटण्यासाठी ठेवले. आधी आत्ताच वडा घेऊन आला आहे, ह्याला उडीद वडा असं म्हणतात. आणि चिकनला पण पाणी सुटायला लागलं आहे. तर वरून आपण गरम पाणी म्हणजे गुणगुणं पाणी, थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. झालं एवढंच करायचं आहे. आणि जे कुकरचं झाकण आहे ते झाकून ठेवायचं. फक्त तीन शिट्ट्या तुम्ही करून घ्या. चिकन लगेचच शिजतं, जास्त वेळ लागत नाही. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपली ही करी रेडी असेल. तर आत्ता कांदं पण संपलं होतं, टोमॅटो आणि चिकन मसाला नव्हता रोस्ट करण्यासाठी, म्हणून आधीला म्हटलं घेऊन ये. म्हणजे इथून मार्केट जवळच आहे, आम्ही टाऊनमध्ये एकदम मेन एरियात राहतो, त्यामुळे लगेच घ्यायला येतं काही पण संपलं असेल तर. तर आता पतीजी सगळं स्वच्छ करण्याच्या नादात आहेत. तर मी बाहेर गेली, नंतर आत आले आणि असं माझं आत बाहेर आज खूप होणार आहे, कारण की सगळीच घरी असल्यानंतर सगळीकडे लक्ष ठेवायला लागतं आहे. तर आता मी कणिक मळून घेते.
चिकन आणि चपाती, भात आणि रोस्ट एवढंच बनवणार आहे आज, काही जास्त बनवत नाही. आणि आम्हाला इथं भाकरी खायला पण भेटत नाही. इकडं बाजरी म्हणा, ज्वारी म्हणा, मका काहीच भेटत नाही, फक्त गहू भेटतात, तांदूळ. मग चपातीच खावी लागते नेहमी. आम्ही गावी गेल्यानंतर महाराष्ट्रातून आणतो बऱ्याच वेळा, पण ते आणलेलं किती पुरणार आहे, लगेच संपतं. तर आधी बघा आता सगळं घेऊन पण आलं आहे, जे काही नव्हतं ते. कोथिंबीर पण संपलेली. तर आधी अभ्यास करत बसला होता, अभ्यास सोडून लगेचच गेला, कारण त्याला चिकन रोस्ट आवडतं. आणि तसं पाहिलं तर सगळं बाहेरचं जे काम असतं, मार्केटमधून काही पण आणायचं ते आधीकडेच असतं, बाजारसुद्धा आधीच करतो. तर हे बघा कोथिंबीर एकदम फ्रेश भेटले. चिकन मसाला, टोमॅटो, लिंबू आणि कांदे एवढं सगळं आधी घेऊन आलं आहे. आणि आता फटाफट मी हे सगळं चिरून घेतलं. अद्रक लसूणची पेस्ट आपण आधीच केलेली होती, तर जिरं घेतलेले आहेत आणि चिकन मसाला एवढेच लागेल ह्या रोस्टसाठी. तर आता जे रोस्ट बनवते ते पण एकदम सिम्पल आहे, टेस्ट मस्त असते. आणि इथं मी पहिल्यांदा जिरं टाकले, नंतर अद्रक लसूणची पेस्ट, तमालपत्र टाकले. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं फ्राय झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, फुल गॅसच्या फ्लेमवर भाजायचा नाही, थोडासा मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे कांदा छान असा भाजला जातो. आणि जर तुम्ही कांदा व्यवस्थित भाजला तर टेस्ट पण सुपर येते. आणि अर्धा ओला नारळ मी इथं बारीक करून घेतला आहे आणि ग्रेव्हीमध्ये पण मी अर्धाच टाकला होता. तसं पाहिलं तर एका नारळाचं फक्त मी इथे यूज केला आहे. तर हे सगळं व्यवस्थित फ्राय झालं आहे. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो पण ॲड केलं आहे. तर हे चांगलं हलवून ना आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलं ना नंतर त्याच्यामध्ये आपण चिकन मसाला ॲड करतो आहे. तर इथं मी मोठे तीन चमचे चिकन मसाला घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एकच चमचा मी कांदा लसूण मसाला ॲड केला आहे. आणि चिकन ह्याच्यात टाकून व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे चिकन शिजवताना आपण ॲडिशनल पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. चिकनच्या पाण्यामध्ये किंवा कांदा टोमॅटो आपण जे काही टाकले त्या पाण्यामध्येच हे शिजायला पाहिजे. तसं जर शिजलं तर सुपर टेस्ट असते, अप्रतिम टेस्ट येते. तर तुम्ही तसं करून बघा. ह्याच्यामध्ये ॲडिशनल पाणी अजिबात टाकायचं नाही. तर आता हे व्यवस्थित मी हलवून घेतले आणि ह्याच्यावरती एक ताट ठेवलं आणि त्याच्यावर आपण पाणी ओतायचं. म्हणजे काय होईल की स्टीम व्यवस्थित लागली का ते स्टीमचं पाणी खाली पडतं आणि ते जे चिकन आहे ते छान मऊसूत छान शिजायला मदत होती. म्हणून आपण ते तसं ठेवायचं आहे. अधूनमधून ते झाकण काढून आपण व्यवस्थित चिकन खालीवर करून घ्यायचं. तर इथं मी चपाती बनवते. तर कणिक मळून मी ठेवलेली, त्यामुळे कणिक एकदम सॉफ्ट झाले. आणि आता पटापटा चपाती करून घेते, कारण मला बाहेर पण हेल्प करायला जायचं आहे. तर आधी आणि पतीची दोघंच बाहेर क्लीन करत बसलेत. तर मी म्हटलं लगेचच स्वयंपाक करून मी येते, म्हणजे नंतर दुपारी जेवणासाठी रिकामं होऊन जाते ना. म्हणजे एकदा का जेवण बनवलं तर निम्मं काम झाल्यासारखं होतं.
आणि खरं सांगायचं तर चिकन मटण आपण काही पण बनवलं नॉनव्हेज तर त्याच्याबरोबर भाकरी, बाजरीची तीळ लावलेली भाकरी खायला मस्त वाटते. म्हणजे आम्हाला खरंच स्पेशली आवडतं चिकन मटणबरोबर बाजरीची भाकरी खायला. बट आता काय करणार, इथं भेटत नाही म्हटल्यावर कसं तरी मॅनेज करावं लागते. आणि मी फटाफट चपात्या सगळ्या करून घेते आणि नंतर भात पण मला बनवायचा आहे. कणिक व्यवस्थित मळली की चपात्या छान होतात, म्हणजे फुगतेत पण आणि मऊसूत लुसलुसीत चपात्या बनतात. तर हे बघा, मी कणिक अगदी व्यवस्थितपणे मळून घेतली होती. जरा जास्त वेळ कणिक मळली की चपात्या चांगल्याच होतात. तर आपली चपाती एकदम टमटमीत फुगलेली. तर आता ही भाजलेसुद्धा, आमच्या तसं व्यवस्थित भाजावी लागते म्हणून याच्यावरती डॉट आलेत. तर काही जणांच्या घरी ना डॉट येता कामा नये असं असतं, बट आमच्यात असं डॉट आलंच पाहिजेत असं असतं. जर आलं नसेल तर म्हणतात की कच्च्याच चपात्या आहेत, त्यामुळे असं मी भाजून घेते. तर आत्ता बघा मी बाहेर आले, कारण आतलं सगळं काम माझं झालं, स्वयंपाक वगैरे झाला आहे. किचन काही मी स्वच्छ केलेलं नाही. चिकनची करी अजून शिजते, कुकरमधलं रेडी आहे आणि भात पण मी केला आहे. म्हटलं आता बाहेर पतीजींना मदत करावी. तर हे सगळं स्वच्छ केलं, एका साईडचं होत आलं आहे खरं तर, आणि भिंती पण थोड्याशा वॉश करून घेतात. तर इथं पुढची अवस्था बघा, तुळस वगैरे किती घाण झाले आणि ही सगळं निघून जातं त्या मोटरनं जर वॉश केलं ना सगळं निघून जातं. आणि खालची फरशी पण काळी कुट्ट झाले, शेवाळ चढले पुढच्या साईडला. तर हे बघताना कसं तरी वाटतं, पण इथं सगळ्यांच्या घरी तुम्ही गेला ना असंच दृश्य आहे, असंच दिसतं. Keralaमधली हीच एक म्हणजे खा निगेटिव्ह गोष्ट म्हणता येईल, कारण पाऊस जास्त असल्यामुळे हे खराब होतंच. तर हे बघा चिकन मी दाखवते, कुकरमध्ये आहे म्हणून असं दिसतंय, तर मी तुम्हाला काढून दाखवते. तर याच्यावर मी कोथिंबीर टाकले, मीठ आवश्यक असेल तर ॲड करू शकता. आणि मस्त चमचमीत झणझणीत चिकनची करी बनले. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि फटाफट बनतं आणि टेस्टी पण आहे, नक्की करून बघा. आणि चिकन रोस्टसुद्धा रेडी झाले. आधी बिस्किट खात होता, म्हटला धर तू पण खा, म्हणून म्हटलं दे एक बिस्किट, मी पण खाल्लं. आणि वरती तुम्ही बघू शकताय वरचा जो पत्रा आहे तो किती घाण झाला आहे बघा. खरं तर हा जो पत्रा आहे तो जरा एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे, म्हणजे पत्रा नाही एक वेगळंच आहे ते, शाईन पण आहे त्याला. तर पुढं पाणी जास्त पडत होतं सेटआउटमध्ये, म्हणून आम्ही तो एक्स्ट्रा ॲडिशनल लावला होता. तर त्याची अवस्था तशीच झाली. आम्हाला कधी वाटलं पण नव्हतं नवीन बसवताना, आम्ही गेल्या वर्षीच हा पत्रा बसवला आहे. तर हे बघा क्लीन केल्यानंतर किती स्वच्छ झाला आहे बघा, काचेसारखा दिसतो हा. म्हणजे दूर बाहेरून जर असं लांबून बघितलं ना काचच आहे असं वाटतं, एवढं चमकतो काचेसारखा तो. आणि हे बघा तुळस पण किती स्वच्छ निघली. तर पतीजीने हे सगळं वॉश करून घेतलं. आज दिवसभर त्यांना हेच काम आहे. आणि उद्या <laughs> भरपूर अंगदुखी, डोकेदुखी, हातपायदुखी सुरू होईल, कारण कंटिन्युअसली दिवसभर हेच काम म्हटल्यानंतर हातपाय दुखतातच.
तर याच्यावर असणारी सगळी घाण निघून गेली आणि बघताना खरं मस्त वाटतं हे क्लीन करताना. तर मी आता वर आले आणि वरून हे सगळं मी शूट केलं आहे. तर इथं पाहू शकताय नारळाला आम्ही ना जाळी लावून घेतले, म्हणजे नारळ पडले ना जाळीमध्येच पडावेत, म्हणजे त्या नेटमध्ये पडलं तर असं पलीकडले त्यांच्या घरी वगैरे साईडच्या नेबर्सच्या घरी पडणार नाहीत म्हणून असं हे नेट लावलं होतं. छान आयडिया होते, म्हणजे सगळं नारळ ह्याच्यामध्येच पडतायत आणि आम्हाला ते काढून पण घ्यायला येतात. म्हणजे आता तुम्ही समजू शकताय नारळ वगैरे काढायचं म्हटलं तर एखाद्या माणसाला बोलवा, नारळवर चढल्यानंतर नारळ काढता येतात, म्हणून आम्ही असं हे करून घेतले. आणि आता बघा वरचं जे रूम आहे त्याच्यामध्ये आम्ही पेंटचा डबा, जुनी कपडे असे ठिक्यामध्ये भरून ठेवली होती. तर ते सगळं साहित्य मला आज काढायचं, हे सगळं स्वच्छ करायचं. तर हे सगळं काम माझ्याकडे आहे, नेट वगैरे क्लीन करायचं आहे. तर म्हटलं की जे काही अनावश्यक वस्तू आहेत त्या सगळ्या काढून घ्याव्यात. तर मी सगळ्या वस्तू बाहेर हॉलमध्ये वरच्या काढून घेतल्या आणि पतीचीनी, आदीनी आणि मी सगळ्या त्या खाली आणल्या नंतर. आणि म्हटलं ती पत्रा लोखंडवाला असतो ना त्याला बोलवलं आणि सगळं हे देऊन टाक टाकायचं असं प्लॅन केलं. तर इथं बघा ज्या पायपुसण्या आहेत त्या पण स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता पुढच्या साईडचं क्लीन करायचं सुरू आहे. तर इथं पाहू शकताय की पटापटा हे सगळं घाण जी आहे ती निघून चालले. दुपारची वेळ होऊन गेले, आम्ही जेवण पण केलं सर्वांनी आणि जेवण करतानाचा मी व्हिडिओ काढला नाही कारण सारखं सारखं फोन पुढं घेऊन आला ना आमच्या घरात जास्त आवडत नाही. तर हे बघा किचनसुद्धा मी स्वच्छ केलं आहे, भांडीसुद्धा सगळी घासलेत, म्हणजे माझं किचनचं काम सगळं डन झालं आहे. आणि आता जेवण केल्यानंतर माझं सगळं काम झाल्यानंतर आम्ही नंतर अजून बाहेर चाललो आहे. तर आधी म्हटलं अजून मी थोडा वेळ एक तास अभ्यास करतो तोपर्यंत तुम्ही क्लीन करा. मग आम्ही बाहेरचं आता क्लीन करतो आहे. तर फोनचं सारखं आवडत नाही म्हणजे काय माहिती आहे का, माझ्या बऱ्याचशा फ्रेंड्स म्हणत होत्या की नेहमी तू डेली ब्लॉग टाकत जा, छान वाटतील इकडचं ब्लॉग बघायला. पण घरात जास्त आवडत नाही आमच्या डेली ब्लॉग. टूरचे व्हिडिओज वगैरे काही प्रॉब्लेम नाही, पण डेली ब्लॉग करायचं म्हटल्यावर एवढं अलाउड नाही, त्यामुळे मी कधी करत नव्हते. पण हा पहिलाच ब्लॉग आहे माझा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की कमेंट्स करा आणि सांगा हा ब्लॉग कसा झाला होता, कारण मी असं कधीच ब्लॉग बनवत नाही, त्यामुळे मला याची सवय पण नाही आणि नक्की कसं बनवायचं ते पण मला आयडिया नव्हती, पण मी बनवलं आहे व्यवस्थित. आणि इथं बघा आता रात्र झाले आणि पतीची इथं पपईचा ज्यूस बनवत आहेत. म्हणजे रात्रीचं जेवण झालं आणि पतीची म्हटलं की ज्यूस मी आज बनवतो, म्हणजे बऱ्याच वेळा ज्यूस बनवतात ते, त्यांना आवडतं सुद्धा असं ज्यूस वगैरे बनवायचं. रोज एकतरी ज्यूस बनवण्याचा प्रयत्न करतात, काही नसलं तर लेमन ज्यूस हानी टाकून तसं बनवतात. तर आता पपईचा ज्यूस बनवला आहे. आणि इथं आमच्या इथं कसं असतं, रात्रीच्या वेळेस स्पेशली मी किचनमध्ये असेल तर ही दोघं पण किचनमध्येच असतात आणि मला पण मदत करतात. पतीजी इथं बसलेले असतात नेहमी किचन कट्ट्यावर, असं कर तसं कर <laughs> सांगत बसलेले असतात आणि पूर्ण किचन कट्टा स्वच्छ होईपर्यंत इथंच बसतात. आधी पण असतो माझ्याबरोबर इथंच, म्हणजे मुलांना पण सवय लागली पाहिजे ना, आपण काय करतो त्यांना पण समजावं म्हणून असं हे असतं. गुडू असते तेव्हा गुडू पण असते. तर हे बघा सकाळ झाले खरं तर, आणि सकाळी मी तुम्हाला दाखवते की हा व्ह्यू कसा आहे. तर जे आम्ही साहित्य सगळं खाली घेतलेलं ते बघा, हे सगळं एका माणसाला द्यायचं आहे. म्हणजे एक माणूस म्हटला की टेबल वगैरे मी घेऊन जातो घरी, आणि नारळ एवढे निघलेत, दोन ठिकी नारळ निघलेत, तर ते आत्ता खालीच टाकलेत. आणि वरचं पण सीट बघू शकता तुम्ही, ज्याला मी पत्रा म्हणत होते ती एकदम स्वच्छ झाले, पांढरं शुभ्र पहिलं होतं तसंच निघले. आणि सगळीकडची बाजू तुम्हाला मी दाखवते कशी आम्ही स्वच्छ केले ते. आता कसं बाहेरून घर एकदम स्वच्छ स्वच्छ वाटायला लागले. आणि जे एक्स्ट्राचं साहित्य होतं ते आम्ही पत्रा लोखंडवाल्याला बोलवलं आणि दिलं, पण मी ते काही शूट केलं नाही. मी म्हटलं ना सारखं सारखं फोन घेऊन यायचं म्हटलं तर <laughs> आवडत नाही. आणि आता सारखं सारखं सगळ्यांचं शूट करायचं म्हटल्यावर घरातली सगळीच इरिटेट होऊन जातात. फक्त टूरचं व्हिडिओ त्यांना आवडतात, त्यावेळेस तेवढे काय प्रॉब्लेम नसतो. आता मी जी तुम्हाला बाजू दाखवली त्या बाजूचं फक्त राहिलं आहे, हे सगळं आम्ही क्लीन केलं आहे. मग हे म्हटलं की आज बघू सकाळी टाईम भेटला तर करूया, कारण सकाळी जिमला जाणं, सेटल खेळायला जाणं कधीच सोडत नाहीत. त्यामुळे मग आठ वाजता येतात, नंतर मग टाईम भेटला तर करू, नाहीतर नंतर टाईम असेल त्यावेळेस करू असं. हे बघा त्या मोटरने मी नेटसुद्धा, जी विंडोचे नेट आहेत ना ते सुद्धा सगळे क्लीन करून घेतलेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, येणारे व्हिडिओसुद्धा बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.